ह्या एकदम झक्कास असे हे दाळव्यांचे लाडू तयार आहे, अप्रतिम होतात. तर तुमच्याकडे करत नसतील तर या दिवाळीला हे करून पहा, अप्रतिम होतात आणि तुमच्या आवडत्या नातेवाईकांना खायला द्या आणि त्यांच्याकडून वाहवा सुद्धा मिळवा. तर पहा किती सुरेख झालेत, काहीच वेळ लागत नाही. तुमच्या दिवाळीतला सगळ्यात लवकर होणारा हा लाडूचा प्रकार असेल.
नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganerecipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, दिवाळी येते आणि सगळ्यांच्या घरी दिवाळीची तयारी सुरू असेल, तर आज आपण दिवाळीचेच पदार्थ करायला सुरुवात करणार आहोत घरच्या घरी. थोडेसे मस्त टेस्टी आणि खूप सारं फास्ट असे दिवाळीचे पदार्थ आपण करणार आहोत. तर पहिला पदार्थ आज आपण करतोय ते म्हणजे दाळव्याचे लाडू. पटकन होतात, खूप साधे आहे, खूप सोपे आहे आणि संपतात सुद्धा पटकन. चला आता मग सुरू करूया. तर आज आपण दाळव्यांचे लाडू करणार आहोत. त्याच्यासाठी तर मी हे डाळ घेतले जे चिवड्यासाठी आपण वापरतो. तर हे डाळना मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेत. आता आपण हे भाजून घेणार आहोत. थोडेसे दाळवे खूप जास्त भाजायची गरज नसते, अगदी 1 ते 2 मिनटं भाजले ना इनफ होतात. तर चला भाजून घेऊया पटकनी मग. तर इथं मी कढई ठेवली आहे आणि दाळवं आपण भाजून घेतोय. तर मी इथं थोडं थोडं डाळ ॲड करते आणि हे आपण भाजून घेतोय. तर एकदम नाही टाकायचं, व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी हे डाळ आपण अर्धा किलो घेतले, अर्धा किलो डाळ आपण वापरणार आहोत. तर चला व्यवस्थित भाजून घेऊया. आणि वाटीने म्हणत असाल तर 3 ते 2.5 वाटी प्रमाण बसतं. तर इथं हे मी डाळवं भाजून घेते. अगदी 1 ते 2 मिनटं भाजायचं, खूप जास्त भाजायची गरज नाही याला. तर चला भाजून घेऊया. इथे हे डाळवं भाजून झालेत आणि मी साईडला काढून घेते. तर वास यायला लागतो एका मिनिटभरात, तेव्हा ते साईडला काढून घ्यायचे. तर आधी थोडे दाळवे आपण भाजून घेतले. आता मी हा दुसरा टर्म भाजून घेते. तर सगळे दाळवं मी असेच भाजून घेणार आहे. चला तर मग घेऊया. तर इथं माझं हे सगळं दाळवं आता भाजून झालंय. आता थंड करायचं. आता मी ह्याला गिरणीवर भाजणार आहे. तुमच्याकडे नसेल किंवा भारताच्या बाहेर असाल तर हे तुम्ही मिक्सरमध्ये वाटलं तरी चालतं, मिक्सरमध्ये सुद्धा व्यवस्थित होतं. पण वाटताना एकदम बारीक करायचे, जसं आपलं बेसन असतं तसं करायचं. तर त्याच्यामुळं वाटताना एवढी गोष्ट लक्षात ठेवायची की गरम असताना वाटायचं नाही आणि वाटताना एकदम बारीक पिट्टी वाटायची. जर मिक्सरमधून वाटून घेताय तर परत चाळून घ्यायचं, मोठे मोठे जे दाणे राहिलेले असतात ते परत वाटून घ्यायचे. तर चला हे वाटून घेऊया मग. इथे हे दाळव्यांचं पीठ माझं तयार आहे. हे मी पिठाच्या गिरणीवर दळून आणले. तर आता जेव्हा हे दाळव्याचं पीठ तुमचं तयार होतं अर्धा किलोचं, तेव्हा 5 वाटी भरतं पीठ. 5 वाटी आहे तेव्हा तुम्हाला 2.5 वाटी पिट्टी साखर टाकायची आहे. तर माझ्याकडे तर पिट्टी साखर आहे, मी घरीच मिक्सरवर दळलेली आहे ती. तर इथं मी ही मिक्स करते. जर तुमचं जेव्हा अर्धा किलो पीठ असतं तेव्हा 5 वाट्या पीठ तयार होतं या वाटीने आणि 2.5 वाटी आपण पिट्टी साखर ॲड करणार आहोत. इथे मी पिट्टी साखर ॲड करून घेते. टोटल मी 2.5 वाटी करणार आहे.
तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर पिठी साखर ॲड केल्यानंतर आपण याच्यात ॲड करतोय वेलची पूड. इथं माझ्याकडे वेलची पूड आहे ती, ड्रायफ्रूट्ससुद्धा तुम्ही ॲड करू शकता पाहिजे असतील तर. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग आता तूप ॲड करायला सुरुवात करूया. तूप ॲड करताना तूप हे वितळलेलं असावं. वजनी प्रमाण आपण डाळीचं घेतलं होतं 500 ग्रॅम, त्याच्यानंतरून वजनी प्रमाण साखरेचं घेतलं
300 ते 400 ग्रॅम
आणि वेलची पूड 1 चम्मच टाकली होती आपण. आणि तुपाचं प्रमाण घेणार आहोत आपण 200 ग्रॅम किंवा 125 ग्रॅम, म्हणजे 225 ग्रॅम एवढं तुम्हाला लागणार आहे साहित्य. खूप साधे आहे, सोपे आहे आणि पटकन सुद्धा होतात. तर चला तूप ॲड करायला सुरुवात करूया. तर इथं माझ्याकडे तूप आहे, थोडं थोडं मी ॲड करते याच्यात आणि थोडं थोडंच ॲड करत जायचं, तूप एकदम ॲड करायचं नाही आणि हाताने लगेच चोळून घ्यायचं. आता तूप जर चांगलं म्हणजे खूप जास्त झालं तरी लाडू चांगले लागत नाही आणि तूप जर कमी पडलं तर लाडू वळत नाहीत, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं व्यवस्थित तुम्हाला मिक्स करायचं आहे. याच्यात तूप कमी पडलं ना तर फक्त एवढाच ड्रॉबॅक होतो की लाडू वळत नाही, पण लाडू वळायपर्यंत तुम्ही जर तूप त्याच्यात ॲड केलं तर तूप थोडंसं कमी असेल तरीसुद्धा लाडू खूप भारी लागतात, हे लक्षात घ्या. कारण खूप जास्त तुपाची लाडू वळले तर खूप जास्त तुपाची काही गरज पण नाही, नॉर्मली तूप बस होतं. इथं मी थोडं थोडं तूप ॲड करते, एकदम नाही ॲड करते आणि चोळून घेते. तर कमी तुपातसुद्धा हे लाडू तुम्ही करू शकता, हे लक्षात घ्या. तुपाने फक्त एवढाच प्लस पॉईंट होतो की लाडू बसले पाहिजेत. खूप जास्त ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. इथे माझं तूप व्यवस्थित मिक्स करून झाले आणि मला टोटल 1.5 वाटी तूप लागले. तर चला आता हे व्यवस्थित मिक्स झाले, आता लाडू बांधायला सुरुवात करूया. तर लाडू फार इझिली बांधले जातात तुमचे, त्याच्यामुळे चला लाडू बांधून घेऊया पटकनी. तर या पद्धतीने लाडू वळायचे, तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. खूप लाडू होतात आणि अर्धा किलो दाळव्यांचे. तर इथं या पद्धतीने हा माझा लाडू वळून झाला आहे आणि मी सगळे लाडू असेच वळणार आहे. तुम्हाला हवं असेल तर वरती एखादं ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता, पण तसं तर काही गरज नाही, पण तुम्हाला हवं असेल तर नक्की करू शकता. तर चला सगळे लाडू मी असेच वळून घेते पटपट. इथे हे लाडू आपले तयार आहे. मी तुम्हाला एक फोडून सुद्धा दाखवते, अप्रतिम होतो. तर पहा या पद्धतीने. तर तुमच्याकडे करत नसतील तर या दिवाळीला हे करून पहा, अप्रतिम होतात आणि तुमच्या आवडत्या नातेवाईकांना खायला द्या आणि त्यांच्याकडून वाहवासुद्धा मिळवा. तर पहा किती सुरेख झालेत, काहीच वेळ लागत नाही. तुमच्या दिवाळीतला सगळ्यात लवकर होणारा हा लाडूचा प्रकार असेल, त्याच्यामुळे नक्की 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 ट्राय करा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.